राज्यात CBSE पॅटर्न, शिक्षणमंत्री यांच्याकडून सदर माहिती देण्यात आलेली आहे. 2026-27 मध्ये CBSE पॅटर्न लागू करण्यासंदर्भातील सूचना आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या सूचना आहे, लवकरच पॅटर्न लागू होणार अशी देखील माहिती शालेय शिक्षण मंत्री भुसे यांनी दिलेली आहे. राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक ते बदल करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या. दरम्यान पुढच्या टप्प्यात CBSE पॅटर्नच्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्या आपण शाळांमध्ये लागू करू असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. सन 2026-27 मध्ये CBSE पॅटर्न लागू होईल असे ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मंत्रालयातील सर्वच विभागांकडून 100 दिवसाच्या कामकाजाचा आढावा घेत आहेत. आज शालेय शिक्षण विभागाचा आढावा घेण्यात आला. यावेळी शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. शिक्षण विभागाने गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पावले उचलावीत असे निर्देशही यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिले. यावेळी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने 100 दिवसाच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले. या बैठकीनंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्यात CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याच्या दृष्टीने आवश्यक बदल करणे, शाळांना गुणवत्तेनुसार रँकिंग देणे, शाळा आदर्श आणि त्यातील एक वर्ग स्मार्ट करणार असल्याचे सांगितले. पुढील 100 दिवसात शाळा सुधारणांवर भर. राज्यातील सरकारी व अनुदानित शाळांमध्ये सुधारणा करण्यावर पुढील 100 दिवसात जोर देण्यात येणार आहे. तसेच केंद्रीय शिक्षण पद्धतीचा गरजेनुसार अवलंबही केला जाईल असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे म्हणाले. राष्ट्रगीतासोबतच राष्ट्रगीत सक्तीचे. राज्यातील सर्व शाळांमध्ये राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत अनिवार्य असल्याचे मत शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले. राज्यातील अनेक शाळांमध्ये त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही असे सांगतानाच प्रत्येक शाळेत मराठी भाषा शिकवणे सक्तीचे असल्याचेही भुसे यांनी सांगितले.